नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Chavdaar Recipes या यूट्यूब चॅनलवर. बघा, आज मी दुपारच्या जेवणात काय बनवलं आहे. ही आहे लसुणी मेथी. आपण नेहमीच मेथीची पारंपरिक जी भाजी असते, ट्रेडिशनली जी भाजी बनवतात तशी बनवतो, पण ही एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना मेथी आवडत नाही तेही आवडीने खातील. आणि याची रेसिपी मी उद्याच तुमच्याबरोबर मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, त्यामुळे माझे मोठे व्हिडिओ पण पाहत चला. आणि ही दुसऱ्या बाजूला मी मुगाच्या डाळीची आणि बटाटा घालून भाजी बनवली आहे, टॅमॅटो आणि बटाटा घालून. ही मी थोडी रस्सावाली बनवली आहे, कारण मी आज वरण केलं नाही आहे जेवणासाठी, त्यामुळे वरणाच्या ऑप्शनमध्ये मी ही भाजी बनवली आहे. रोज रोज वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही भाजी करून पहा, माझ्या घरात ही फार आवडते भाजी. आणि दुसऱ्या बाजूला आहे आपला हा भात, जो आपण भात बनवला आहे. हा कोलम राईस आहे, कोलम राईसचा मी भात बनवते. आणि हे आहेत आपले पापड. हा आहे नाचणीचा पापड, हाही छान लागतो आणि पौष्टिक असतो. आणि हा आपला उडद डाळीचा पापड. तर आज जेवणासाठी हे एवढंच होतं, पापड, भात, आपले मुगाच्या डाळीची भाजी आणि आपली लसुणी मेथी भाजी. तर तुम्हाला हे कसं वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.